वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. नाशिकला येता कुंभमेळा जो आहे तो दरवर्षी सारखा गाजतो आहे. कशाने गाजतो आहे? तर स्वच्छ मन असेल, मनात जर खोट नसेल, म्हणजे आम्हाला कुंभमेळा म्हणजे पर्वणी पैसे कमवण्याची असं जर डोक्यात नसेल तर प्रशासन आणि लोकप्रतिनिधी आणि सगळे मंत्री, कॅबिनेट 3 मंत्री आणि एक कुंभमेळा मंत्री चौथे, तसंच खासदार, तसेच अजून मुख्यमंत्री आमच्या नाशिकचे दत्तक बाप, तुम्हाला आम्हाला विनंती करायची, कुंभमेळा कशाने गाजावा? बघा, योगीजींचा कुंभमेळा गाजला, कशाने गाजला? तर त्यांनी जास्तीत जास्त व्यवस्था करण्याचा प्रयत्न केला. अर्थात तिथले छोटे छोटे काय आंदोलनं झाले असतील ते आम्हाला नाही माहिती. आंदोलनं का करावी लागतात लोकांना? तर तुमचा जो काही उद्देश आहे ना तो स्वच्छ नाही राहिला तर मग आंदोलनं होतात आणि वादविवाद होतो. आता मी आहे नेहरू नगरच्या वसाहतीमध्ये आणि शेजारी आहे गांधीनगर वसाहत आणि तुमचा कुंभमेळा जिथे आहे ना ते तपोवन, त्या तपोवनापासून जवळ आहे मेरी म्हसरूळ, CDO मेरीच्या क्वार्टर्स. या ज्या क्वार्टर्स दिसत आहेत ना या सगळ्या खाली आहेत, सगळ्या खाली आहेत. शासनाचं धोरण जे आहे ना ते चुकीचं बनवलं गेलं आणि इथं राहणं लोकांनी बंद करून टाकलं. लोकांना त्या निमित्तानं HRA भरण्यापेक्षा आपण आपल्या घराचे हप्ते भरू, स्वतःचे घरं होऊन जातील, या एकाच उद्देशाने लोकांनी घरं सोडली आणि स्वतःची छोटी छोटी का होईना टुमदार घरं बांधून घेतली. वाईट काही झालं नाही, चांगलं झालं. पण एक माईचा लाल ना केंद्रातला आहे ना राज्यातला आहे ज्यांनी या क्वार्टरचा प्रश्न आहे ना तडीस लावला, एकही मंत्री नाही आमच्याकडं. लाज वाटते आम्हाला या गोष्टीची. तर आता सध्या तुम्ही ठरवलंय तपोवनातल्या 1800 झाडांची कटाई छटाई करायची तुम्हाला. तुम्ही तिथं झाडं लावले ना त्यावेळेला पैसे गेलेले आमचे, करोडो रुपये घालवले तुम्ही. आणि आता कटिंग पण करणार ते का फुकट होणार नाही. कटिंग होणार तर पैसेही जाणार, कटिंग होणार तर पर्यावरणाचा ऱ्हासही होणार, कटिंग होणार तर कुंभमेळ्याच्या मूळ उद्दिष्टाला सुद्धा सुरुंग लागणार, कटिंग होणार तर तिथे जे काही आबालवृद्ध संध्याकाळच्या वेळेला फिरायला येतात ती जी ऑक्सिजनची फॅक्टरी आहे, तो जो आमचा नाशिकचं फुफ्फुस आहे ते सुद्धा डॅमेज होणार. सगळ्या बाजूने आम्ही मरणार. तुमची काय हौस होणार? मस्त कॉन्क्रिटीकरण. तुमची काय हौस होणार? हो, 40,000 कोटी उधळायचे ना तुम्हाला. आम्ही गॅरंटी घेतो बॉस, 40,000 कोटीमध्ये ना आम्ही याला आहे ना टोकियो बनवू शकतो, याला न्यूयॉर्क बनवू शकतो, याला वॉशिंग्टन बनवू शकतो, याला मेलबर्न बनवू शकतो, याला सिंगापूर बनवू शकतो, याला मॉरिशस बनवू शकतो आम्ही 40,000 कोटीमध्ये. पण आमचं दुर्दैव आहे 20,000 कोटी किंवा 10,000 कोटी रुपये खर्च होणार आहे, आमचं ते दुःख आहे.
या क्वार्टर्सचं काय करायचं? तर या क्वार्टर्स तुम्ही सीडीओ मेरी पंचवटीपासून जवळ असल्यामुळं किमान त्या रस्त्याचा पूर्णपणे विकास होऊ शकेल. खूप छान. तुमचं ते स्मार्ट सिटी जी आहे ना, स्मार्ट नाशिक, फेल गेलंय सगळं. चुना लावलाय तुम्ही अक्षरशः चुना आम्हाला. पैसे सगळे वाया गेले. त्र्यंबक नाक्यापासून अशोक स्तंभापर्यंतचा सुद्धा तुम्हाला स्मार्ट रोड करता आला नाही. तिथले टॉयलेट बाथरूम तर 10-15 दिवसातच डॅमेज होऊन गेले. नाही चाललं तुमचं टाळकं, नाही चाललं तुमचं डोसकं. लाज वाटते आम्हाला या गोष्टीची. तर आता तुम्ही तपोवनामध्ये ना कटाई करू नका. गिरीश भाऊ, तुम्ही येऊन सांगून गेले काटावंच लागेल. गिरीश भाऊ, कसं आता आम्ही तुमच्याकडे पाहू? कसे आम्ही पर्यावरणाचे गाणे गाऊ? गिरीश भाऊ, ओ गिरीश भाऊ, पर्यावरणाचे गाणे आम्ही कसे गाऊ? हरित कुंभ मेळा, हरित कुंभ नुसता नावाला नका उरवू गिरीश भाऊ. हरित कुंभ नका नुसता नावाला उरवू गिरीश भाऊ. नका कापू हो ते झाड, नका कापू. जर हरित कुंभाचे गाणे गायचे असतील तर हे हरित सगळं ठेवा. आणि तुम्हाला मी तपोवनासारखा फील येईल याची गॅरंटी देतो. सीडीओ मेरीमध्ये पण एवढीच वृक्षराजी आहे. बघा काय जबरदस्त पिंपळाचं झाड आहे, काय जबरदस्त. हे बघा हे पिंपळाचं झाड, हे बघा हे आंब्याचं झाड, काय जबरदस्त, काय जबरदस्त. सगळे देशी झाड आहे. काय साधू जबरदस्त इथं राहू शकतील. हे रस्ते करा डेव्हलप, या कॉलन्या डेव्हलप करा. या कॉलनीला किमान तुम्हाला आणतो एक 300-400 कोटीमध्ये ना, नेहरू नगर 300-400 कोटीमध्ये, गांधीनगर 300-400 कोटीमध्ये, सीडीओ मेरी, आणि थोडेसे खायचे पैसे वाढवून टाकू आपण, 600-600 कोटी करा, काहीच अडचण नाही, कोणी विचारणार नाही तुम्हाला. आणि हे RTI वाल्यांनो, दरवेळेला त्या RTIच्या सुराळ्या घालणं बंद करा. खाऊ द्या जरा यांना एकदम मस्तपैकी कुंभमेळ्याचे पैसे. अजिबात यांच्या मागं लागू नका. RTI मधून माहिती काढायची, उगीच त्यांना डिस्टर्ब करायचं. ठरलेलं आहे, पैसे गोळाच करायचे, करू द्या त्यांना. पण 40,000 कोटीमध्ये जर ठरवलं ना, पार्टी विथ डिफरन्स असा तुमचा जो दावा आहे, तर तुम्हाला सांगतो पार्टी विथ डिफरन्स होऊच शकतं, फक्त इच्छाशक्ती पाहिजे. पण नाही होणार आहे, आम्हाला गॅरंटी. कुंभमेळा आल्यानंतर आम्हाला आनंद व्हायला पाहिजे, खूप आनंद व्हायला पाहिजे, परमानंद व्हायला पाहिजे आम्हाला. स्वर्ग आम्हाला दोन बोटं राहायला पाहिजे, आभाळ आम्हाला ठेंगणं व्हायला पाहिजे, आनंद आमचा गगनात मावणार नाही अशी आमची परिस्थिती व्हायला पाहिजे. पण नाही हो, नाही नाही, त्रासच होतोय. सारखी भीती वाटते, 40,000 कोटीचं काय होईल, 40,000 कोटीचं काय होईल. सगळे टक्केवाऱ्या भागीदाऱ्या पाकिटातच जातील आणि पर्यावरणाची सुद्धा वाट लागेल. तर आमची विनंती आहे, मेरी CDO मेरीच्या सगळ्या क्वार्टर्स वापरा, त्यांचे तिथले रस्ते विकास करा, तिथे सगळीकडे सुंदर सुंदर तुमच्या स्ट्रीट लाईट्स लावा, या क्वार्टर्स नव्यानं तयार करा. नव्यानं म्हणजे बांधू बिंदू नका भो, बांधू नका, रिनोव्हेट करा. कारण ते जुनं बांधकाम आहे, त्यावेळेला पैसे एवढे खायची हे नव्हती, सवय नव्हती लोकांना, त्यामुळे दगडातलं बांधकाम आहे. <coughs> छान बांधकाम आहे, सुंदर कुटिया बनतील प्रत्येकाच्या आणि काय जबरदस्त होईल. आणि अख्ख्या भारतातल्या साधूंना आहे ना येण्या जाण्याची सोय करून टाका तुम्ही, म्हणजे भरपूर लोक येतील आणि भरपूर क्वार्टर्स तयार करता येईल, इथले रस्ते सुधारतील, इथल्या पाण्याची व्यवस्था सुधारेल, इथल्या स्ट्रीट लाईटची व्यवस्था सुधारेल. आणि एकदा का कुंभमेळा आवरला तर जे जे लोक त्याचं धोरण बनवा आणि त्या क्वार्टर्स भाड्याने द्या आणि त्यांना सांगा कोणत्याच परिस्थितीत ह्या तुमच्या बापाच्या होणार नाही आणि ह्याच्यात कुठल्याच गोष्टीमध्ये कोर्टात जाता येणार नाही. करा ना धोरण त्याचं. म्हणजे जे कब्जे मारतील ना, कब्जे मारणाऱ्यांना डायरेक्ट जन्मठेप फाशी करून टाकणार राव, कशाला लफडी करता, होईल ना. पण तुम्ही आहो इथं सरकारी नोकरांनाच निलंबित करीत नाहीत, बडतर्फ करीत नाहीत, काहीच करीत नाहीत. RTI सगळा बोथट करून ठेवला, पर्यावरणाच्या सगळ्या त्या ग्रीन ट्रिब्युनलची काय वाट लावून ठेवली तुम्ही लोकांनी हो. आम्ही किती चिवट आणि किती जिद्दीचे गोचिड राहता आमचे एन्व्हायरमेंटलिस्ट, पार त्या ग्रीन ट्रिब्युनल पर्यंत, पार दिल्लीपर्यंत लढता सगळे, तुम्ही त्यांना पण हरवता राव. काय करायचं आम्ही सांगा बरं. गिरीश भाऊ, देवा भाऊ, तुम्ही आमचे दत्तक बाप आहे ना, पण काही बापासारखं होच नाही राहिलं. आम्हाला जाहीर करावं लागून राहिलं, बेदखल करा या बापाला, असं म्हणायची वेळ आणली आमच्यावर. तर या तपोवनातल्या वृक्षांच्या तोडीला आम्ही विरोध करतो आणि तुम्ही त्याच्याच मागे वेडे झालेला आहात, त्याची आम्हाला लाज वाटते. काल एक साधू बोलले बरं का तिथे, ते म्हणाले नाही वृक्ष म्हणजे हमारा बेटा है, बालक है वो, आप एक वृक्ष तोडोगे तो एक बालक को मरवाओगे. तर वृक्षवल्ली आम्हा सोयरी हे नुसतं गाणंच उरून राहू नये, हा नुसताच अभंग उरून राहू नये, त्याला कृतीची जोड द्या, विनंती करतो. आणि या क्वार्टर्स या निमित्तानं पुनरुज्जीवित होतील. अनेक लोकांचा राहण्याचा प्रश्न कुंभमेळा आवरल्यानंतर 4 वर्षांनी अशा सुंदर क्वार्टर्समध्ये मुलं जेव्हा राहतील, इथं शाळा सुद्धा आहे, ती शाळा जिवंत करा, इथं दवाखाना आहे तो जिवंत करा. या सगळ्या कॉस्मोपॉलिटन कॉलनीज होत्या, इथे मानवतेचे खूप धडे खूप लोकांनी गिरवले आणि इथून गेल्यानंतर ते सगळ्यांचे झाले आणि सगळे त्यांचे झाले. ते कधीच कुठल्या जातीचे उरले नाही, कुठल्या धर्माचे उरले नाही, काही लोक उरले, पण या कॉस्मोपॉलिटन कॉलनीजमधनं मानवतेचे चांगले धडे मिळतात, हे खोटं नाही. बघा वृक्षराजी हे इथल्याच लोकांनी, हे कोणी सरकारने लावलेले झाडं नाहीयेत, या क्वार्टर्समध्ये जे कोणी राहत होते त्यावेळेला त्यांनी लावलेले झाडं आहेत ते. तर विनंती करतो आणि या क्वार्टर्स कुंभमेळ्यासाठी वापरा. माझ्या माहितीप्रमाणे तिकडे लेखानगरला पण क्वार्टर्स आहेत ना रे?
हो.
तर सिडकोमध्ये पण क्वार्टर आहे लेखानगरच्या.
HL ला आहे, ओझरला.
HL ला आहे. एकलऱ्याला, एकलरा MSCB colony मधून जर रस्ता काढला ना पंचवटीतून, एकलऱ्याच्या पण क्वार्टर्स लय भारी. दुसरा मधून रोड काढला ना तर मेरी म्हसरूळला जाता येईल तुम्हाला, एकलऱ्याला येता येईल तुम्हाला, HL ला जाता येईल तुम्हाला. सगळ्या गव्हर्नमेंट एंटरप्राइजच्या जेवढ्या क्वार्टर्स आहेत तेवढ्या सगळ्या वापरा आणि अशा अद्ययावत करा ना की तुम्ही मंत्री, आमदार, खासदार सुद्धा तुम्हाला सुद्धा त्या क्वार्टरवर डोळा ठेवता आला पाहिजे. इतक्या चिकण्या बनवा त्या. फक्त गिळू नका, कब्जे मारू नका. आम्हाला तीच भीती वाटते. तुमचं सगळीकडे काही काम असलं का कब्जा. तुम्हाला सत्ताधारी बनवलं ते कब्जे मारू नये कोणी म्हणून, पण तुम्हीच सत्ताधारी सगळीकडे कब्जे मारत चालताय. 1800 कोटी गिरीश भाऊ, देवा भाऊ, 1800 कोटी कुठं? पुण्याला. किती लफडे. त्याच्या आधी त्या जैन लोकांचे मंदिरापासून सगळा कब्जा. अरे बापरे, काय चालवलंय. त्याच्यामुळे आम्हाला तुमची भीती वाटते. विश्वास पात्र नाही आहात तुम्ही, विश्वासार्हता संपते तुमची. आणि एक असे नवीन नवीन शगुफे टाकताय तुम्ही आणि पस्तावा येतोय आम्हाला तुम्हाला मतदान केल्याचा. जर तुम्ही पारदर्शक, प्रामाणिक, आरपार स्वच्छ आणि जनताभिमुख, लोकाभिमुख, लोकांना विश्वासात घेऊन, जनतेला विश्वासात घेऊन जर कुंभमेळा पार पडावा असं तुम्हाला वाटत असेल तर आणि तरच आम्हाला कुठेतरी थोडासा आनंद होऊ शकतो.
वंदे मातरम. मित्रांनो, कालच एक ऋषी भेटले तिथले, जे अनेक वर्षापासून तिथे राहत आहे. त्यांनी आम्हाला सांगितलं पूर्वी तपोवन 1200 एकर होतं, ते आज 12 एकर सुद्धा राहिलेलं नाहीये. आणि त्यांचं
लय खतरनाक, लय खतरनाक. 1200 एकर होतं बरं का ते, आणि 12 एकर राहिलं आता.
हो हो आणि त्यांचं असं म्हणणं आहे की हे वृक्ष जे आहे ते आम्ही जंगलामध्येच राहणारे लोक आहे, डोंगरामध्ये राहणारे लोक आहे, बर्फामध्ये राहणारे लोक आहे, तर आम्हाला या झाडांमध्ये राहायला काही प्रॉब्लेम नाहीये.
आवडतं
तरी या महानगरपालिकेला ते का झाडं तोडायचे ते कळायला मार्ग नाहीये.
हे महानगरपालिकेला नाही,
हा, म्हणजे एकंदर ती सिस्टीम सगळी आपल्याला काय, हा हा हा.
मंत्र्यांना, कुंभमेळा मंत्र्यांनाच वाटतं. त्यांनी आज नाकावर टिचून सांगितलं ना हे कापावंच लागेल म्हणून.
तर आज गिरीश भाऊ महाजन सकाळी आले होते नाशिकमध्ये. त्यांनी नाशिककरांना आवाहन केलं होतं की तुम्ही जागा सुचवा. तर गिरीश भाऊ महाजन, आम्ही जागा सुचवतोय नाशिक रोडला, म्हणजे इथून रामकुंड जास्तीत जास्त 5 ते 6 किलोमीटर असेल.
नाही ना, मधून टाकळी मार्ग आहे, रामदास स्वामींची टाकळी.
हा,
या निमित्ताने आहे ना ती टाकळीतली नदी सुद्धा आहे ना सुधरवा.
ती पण सुधारेल. हा,
आणि तिथूनच तपोवन किती माहिती का इथून? इथून फक्त 3 किलोमीटर आहे.
3 किलोमीटर इथून
आणि बाय एअर गेलं ना तर 2च किलोमीटर आहे. शपथ ना, त्याला काय म्हणतात ते air distance म्हणतात.
Airbus.
Air distance 2 kilometre फक्त.
हा, तर आम्ही जागा सुचवतोय नेहरू नगरमध्ये. इथे हजारो क्वार्टर्स आहे, शेकडो असे मोठे मोठे पटांगण आहे. तुम्हाला इथं पाहिजे ते टेम्पररी म्हणा किंवा असलं इन्फ्रास्ट्रक्चर फुकटमध्ये मिळणार आहे.
हे दाखव ना, हे दाखव ना. इथं एवढा जर तंबू लावला ना, चार आखाडे याच्यातच सेट होतील.
चार आकडे तर असे असे इथं कमीत कमी 50 एक ग्राउंड असतील.
हा. चार चार आखाडे याच्यात सेट होतील. हा,
याच्या दुप्पट तिप्पट चौपट ग्राउंड आहेत. हीच परिस्थिती गांधीनगरमध्ये आहे, हीच परिस्थिती सीबीडी मेरीमध्ये आहे आणि सीडीओ मेरीमध्ये आहे.
सीडीओ
हीच परिस्थिती ओझर टाउनशिपमध्ये, ओझर टाउनशिप तिथून 18 किलोमीटर आहे.
आई गो, ते पण सुचवलं.
बीडी कामगार.
बिडी कामगारला पण आहे.
तर पाहिजे तेवढी जागा आहे. आणि त्या उपर मी अजून एक सांगतो, गिरीश भाऊ महाजन, नाशिकच्या पेरीफेरीच्या आसपास 15-20 किलोमीटर मध्ये जेवढे शेतकरी असतील ना, शेतकरी असतील, हे बघा निसर्गचक्र इतकं बदललं आहे की गेल्या 1.5-2 वर्षापासून पीकच येत नाहीये.
जेवढे हा,
7 महिने पाऊस चाललाय. तर त्या शेतकऱ्यांचं समजा उत्पन्न 1 लाख रुपये असेल वर्षाचं ना, त्यांना 10-10 लाख रुपये द्या आणि त्यांच्या शेतात त्या भाड्यावर घ्या. म्हणजे त्यांनी काय होईल, त्या शेतकरी पण जिवंत राहील. आपल्याला जी जागेची समस्या आहे तुम्हाला, त्या 1800 झाडांमुळे जे जागेची समस्या झाली तुम्हाला, ती समस्या पण सुटेल. ते शेतकऱ्यांना पण रोजगार भेटेल, तिथे छोटे मोठे धंदे करता येतील, हे भाड्याचे पैशाने ते थोडेसे जिवंत राहतील.
एक कडू प्रश्न आहे तुम्हाला, तुम्ही स्वतः का बॉम्ब मारून राहिले? काय कारण?
कारण कारण हा खूप हो, माझा पुढचा मुद्दा तोच आहे.
तुम्ही आमदाराला मतदान केलं नाही का? आमदाराला मतदान केलं नाही का तुम्ही?
ह्या आमदारांना खासदारांना आम्ही नाशिककरांनी मतदान दिलेलं आहे आणि प्लीज
कुठे गेले ते? ते का नाही बोलत? तू का बोलतो?
नाही नाही, ते त्यांना काय प्रेशर आहे ते कळायला मार्ग नाही. पण आमदारांनो खासदारांनो लक्षात ठेवा, असं जर झालं, एक फांतीला जर आमच्या हात लागला, लक्षात ठेवा तुम्ही परत पुन्हा निवडून येत नाही. तुम्ही नगरसेवक म्हणून पण पुढून परत निवडून येत नाही. आम्ही तुमच्या विरोधात इतका मोठा कॅम्पेन करू, आम्ही तुम्हाला परत निवडूनच नाही आले पाहिजे, तुमच्या विरोधात काम करू, ओपन मध्ये काम करू. तर गिरीश भाऊ महाजन, तुम्हाला विनंती, भरपूर अवेलेबल स्पेस आहे नाशिकमध्ये आणि हा तुम्हाला पर्याय आम्ही देतोय. झाडं तोडू नका आणि ह्या जागा वापरा.
आता मी मोजतो बर का. नाशिक महानगरातले 3 आमदार, एक अर्धा आमदार म्हणजे 3.5 आमदार, ते नाही का नाशिक रोड देवळाली, नाशिक रोड त्याच्यात येतो, म्हणजे 3.5 आमदार शहरातले, एकूण 16 आमदार का 15 आमदार आहे, म्हणजे ते 11.5 आमदार. त्याच्यातले 3 कॅबिनेट मंत्री, एक कुंभमेळा मंत्री बाहेरगावचा चळगावचा,
4. हां.
तेच पालकमंत्री पण आहे, एक खासदार, एक नाही अडीच खासदार, एक मालेगावचा खासदार, एक दिंडोरीचा खासदार, नाही मालेगाव दिंडोरीमध्येच येतं मला वाटतं, म्हणजे 2 खासदार, 2 खासदार.
ओके. 16.
नंतर दत्तक बाप म्हणजे मुख्यमंत्री. एवढे सगळे लोक असताना सुद्धा जनता बोंबा मारते आणि तुम्हाला पर्यायी जागा सुचवा असं आम्हाला अपील करावं वाटतं. विधानसभेत कोण बसतं? तुम्ही. विधान परिषद कोण बसतं? तुमचे माणसं. सगळं प्रशासन कोणाच्या हातात? तुमच्या हातात. महसूल मंत्री कोणाचा? तुमचा, सत्ताधाऱ्यांचा. तर 288 तुम्ही सत्ताधारी आणि विरोधक मिळून आहे ना, तुम्ही जर नाशिकमध्ये पर्यायी जागा शोधू शकत नसाल तर आम्हाला लाज वाटते की तुम्ही आमचे आमदार, खासदार, मंत्री आणि संत्री आहात. एवढ्या जागा दाखवतो ना तुम्हाला, एकदम सुंदर सुंदर जागा. माझं नाशिक ना एक नंबर पर्यावरण युक्त असं नाशिक आहे. आणि त्या पर्यावरण युक्त नाशिकमध्ये सुद्धा तुम्हाला जागा दिसू नये, सापडू नये. लाज वाटते, लाज वाटते.
लाज वाटते, लाज वाटते.
लाज वाटते, लाज वाटते.
लाज वाटते, लाज वाटते.
एक पालकमंत्री, एक कुंभमेळा मंत्री, तीन कॅबिनेट मंत्र्यांची आम्हाला
लाज वाटते.
एक दत्तक बापाची आम्हाला लाज वाटते, लाज वाटते.
लाज वाटते. लाज वाटते, लाज वाटते.
आणि कमीत कमी सहा IAS अधिकारी आमच्या इथं, दोन चार IPS अधिकारी आहेत किंवा सहा असतील, या सगळ्यांची आम्हाला लाज वाटते, लाज वाटते.
लाज वाटते. लाज वाटते, लाज वाटते.
लाज वाटते, लाज वाटते.
मित्रांनो, आपला लाईव्ह बघून लगेच एक जिवंत प्रतिक्रिया कशी आली बघा. जे ज्ञानेश कुमार आहे ना, मुख्य निवडणूक अधिकारी, ते काय म्हणता माहिती का? बॅलेट पेपरवर जर मतदान घेतलं ना तर पर्यावरणाची हानी होते. बैलेट पेपर पर चुनाव लेने से पर्यावरण की बर्बादी होगी. पेपर बनाने के लिए कई पेड़ काटने पड़ते हैं. मैं देश की जनता को से पूछना चाहता हूँ, क्या यह पाप करना ठीक होगा? तर मी गिरीश भाऊंना तोच प्रश्न-
ज्ञानेश कुमारला तरी सलाम करा ना, तुमचा मॅनेज माणूस आहे ना तो. हा, त्याचा तरी तो का तो खोटं बोलतो?
हा. एक तर गिरीश भाऊ, तुम्ही हे सांगा, ज्ञानेश कुमार खोटं बोलता नाही तर हे
काढून टाका त्यांना, इलेक्शन कमिशनच्या कमिशनरच्या पदावरून काढून टाका त्यांना. हा, ते तुमचं म्हणजे वृक्षतोडीचं समर्थन करत नाही ज्ञानेश कुमार, चूक आहे ना, एकदम चूक आहे. आणि त्याचं नाव ज्ञानेश ठेवलंच कोणी राव, बिचारा.
आणि महत्वाचं, आमदार म्हणजे फिरतात, जेव्हा मतदान घ्यायला नाशिक पूर्ण फिरतात तेव्हा त्यांचे असे म्हणजे झोपीमध्ये कामं करतात काही त्यांना एवढ्या जागा दिसू नये. सामान्य जनतेने त्यांना सांगावं, म्हणजे हे विशेष आहे, आमदारांचं कौतुक करावं असं वाटतं. जाहीर निषेध.
निषेध.